Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
भाळवणीतून संदीप पाटील हेही इच्छुक, पंचायत समितीच्या उतरणार रिंगणात. चला चला, दिवाळी आली, KSK मॉलमध्ये खरेदीची वेळ झाली. सांगलीनंतर आळसंदमध्ये पहिल्यांदाच भव्य मॉल, सर्वच वस्तू एकाच छताखाली. 2000च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट वस्तू, 5000च्या कपडे खरेदीवर 10 किलो साखर फ्री, गृहोपयोगी वस्तू व सर्व प्रकारचा किराणा माल योग्य दरात, सर्व प्रकारच्या जेंट्स लेडीज लहान मुलांची फॅन्सी कपडे व रेडीमेड कपड्यांचं भव्य दालन, भांडी, गिफ्ट, गॅलरी, ज्वेलरी, सर्व नामवंत कंपन्यांचे चप्पल व बूट मिळण्याचं एकमेव ठिकाण KSK mall, Alsand, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. भाळवणी जिल्हा परिषद गटाचे आरक्षण जाहीर झाल्यापासून या ठिकाणी राजकीय हालचालींना वेग आला. या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं आरक्षण सर्वसाधारण पडल्यानं या ठिकाणी अनेक इच्छुकांनी दंड थोपटले. भाळवणी पंचायत समिती गणात माजी डेप्युटी सरपंच संदीप सुरेश पाटील यांनीही उमेदवारीचा दावा केला. संदीप पाटील हे भाळवणी गावातील लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे. त्यांनी डेप्युटी सरपंच म्हणून या ठिकाणी काम पाहिलंय. गोरगरिबांच्या मदतीला ते धावून जात असतात. सर्वसामान्यांच्या अडचणींच्या काळात ते त्यांच्या पाठीमागं खंबीर उभे राहतात. आमदार सुहास बाबर यांचे ते खंदे समर्थक आहेत. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत संदीप पाटील हे सर्वांचे लाडके आहेत. त्यांनी भाळवणी पंचायत समिती गणातून निवडणूक लढवावी अशी अनेकांची इच्छा आहे. त्यामुळे त्यांनी या उमेदवारीवर आपला दावा केला. भाळवणी परिसराचा विकास करण्यासाठी अनुभवी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, त्यामुळे त्यांच्याही उमेदवारीची चर्चा सर्वत्र आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.